हे बघा, असं वोटिंग मशीन असणार आहे तिकडं. अ गटातलं एक नंबरला तृप्ती ताई आहे, कमळ चिन्ह आहे त्यांचं. समोरचं असं बटन दाबायचा आवाज येतो म्हणजे एक मतदान झालं. ब गटातलं गवळी सर आहे, चिन्ह कमळ आहे, बटन दाबलं की दुसरं मशीन मतदान झालं. आणि दुसऱ्या मशीनवरती तीन नंबरला योगेंद्र दादा आहे, चिन्ह कमळ आहे, त्यांच्या समोरचं बटन दाबलं की तिसरं मतदान झालं. यावेळेला तीन उमेदवार आहेत, तीन वेळा मतदान करावं लागेल आणि तिन्हीच्या तिन्ही कमळाला करा. म्हणजे तीन मतदान झाले. आपल्याला ह्या वेळेला तीन मतदान करायचे, तिन्हीच्या तिन्ही कमळाला करा. लाडकी बहीण योजना भाजप सरकारनं आणली.
हो, माहित आहे की.
दादा या प्रभागातल्या महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी त्यांची स्वतःची लाडकी बहीण योजना चालू करतायत. इलेक्शन झाल्यानंतर ती योजना ते चालू करतील. मग आपल्याला हा सगळा अधिकार भाजप सरकारनं दिलेला आहे, त्यामुळे तिन्हीही मतदान कमळाला करा.
होय होय होय.
तुमच्या लाडक्या बहिणी
आमचं कमळालाच असते मत.
सगळ्यांना समजून सांगा, आजूबाजूच्या महिलांना पण कमळ सांगा.
होय, आमचं कमळालाच मत असतं, आम्ही कुणाला देतच नाही.
हं? आणि दादा तुम्हीही सांगा, नुसतं महिलाच नाही, दादांना पण सांगा.
मी तृप्ती दीपक कांबळे, प्रभाग क्रमांक वीसमधून आज उभी आहे. तर अ, माझं चिन्ह आहे कमळ. तर पंधरा येत्या पंधरा तारखेला निवडणूक आयोगातर्फे मतदान केंद्रामध्ये जाऊन प्रत्येकाने शंभर टक्के मतदान करावे ही माझी विनंती आहे आणि तसेच जास्तीत जास्त मत हे कमळला करावे अशी मी विनंती करते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.